नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा पोलीस स्टेशनची महत्वाची कारवाई, 30 लाख रुपयांचा गुटखा जप्त. तारीख 1 एप्रिल 2025 रोजी पाचोरा वरखेडी नाका येथे सकाळी 3:30 वाजता पाचोरा पोलीस स्थानकांचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी वरखेडी नाक्यावर नाकाबंदीची कारवाई सुरू केली होती. यावेळी जामनेरकडून चाळीसगावकडे जात असलेला छोटा हत्ती फोर व्हीलर वाहनाच्या तपासणीचे काम सुरू होते. पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या नेतृत्वात चाललेल्या या तपासात गाडी तंबाखूजन्य पदार्थ असलेला विमल गुटख्याचा अनेक पॅक सापडले, ज्याचे अंदाजे बाजारातील किंमत 30 लाख रुपये आहे. या कारवाईमुळे स्थानिक समाजात अवैध गुटखा व्यापारावर कठोर अंकुश ठेवण्याची पद्धत दाखवली गेली आहे. अशोक पवार यांच्या आदेशानुसार या प्रकरणात पोलिसांनी BNS 123, 225, 274, 275 अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. यामध्ये संबंधित कलम 26(1), 26(2), 27(2), 27 CD व 27(3) यांचा समावेश केला आहे. पोलिसांच्या कारवाईमुळे स्थानिक नागरिकांच्या तंबाखूजन्य पदार्थाच्या अवैध विक्रीच्या विरोधात जागरूकता वाढली आहे. पाचोरा पोलिसांनी याबाबतच्या इतर कारवाईसाठीही कटिबद्ध दर्शवले आहे, ज्यामुळे स्थानिक समाजात आरोग्य व स्वच्छतेसाठी महत्त्वाची सकारात्मक बदल घडवता येईल. पोलीस प्रशासनाने या प्रकारच्या कठोर कारवाईचे महत्त्व अधोरेखित केलं असून स्थानिक समाजाच्या विकासासाठी व आरोग्य सुरक्षेबाबत सजग राहण्याचे आश्वासन दिले आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे स्थानिक समाजात अवैध गुटखा विक्रीवर नियंत्रण ठेवण्यास मदत होईल, तसेच तंबाखूच्या सेवांसंबंधी जागरूकता वाढण्यासाठी देखील सहाय्य होईल. पाचोरा पोलिसांनी या महत्त्वपूर्ण कारवाईत दिसून आलेल्या उच्च कार्यक्षमता आणि सजगतेबद्दल स्थानिक नागरिकांकडून प्रशंसा मिळत आहे. पोलीस प्रशासनाने या प्रकारच्या कारवाईचे सिरजन अद्याप सुरू ठेवण्याचे आश्वासन दिले आहे आणि स्थानिक समाजात स्वच्छता व आरोग्य संवर्धनासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहण्याचं दृढ संकल्पना पुन्हा सुविधानुसार केलं आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.